नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी भेट. पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने सर्व मंत्रालयांना दिले आदेश. तर कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युटी आणि डेथ ग्रॅज्युटीमध्ये 25 टक्क्यांनी वाढ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्यानंतर आता कर्मचाऱ्यांना आणखी एक आनंदाची बातमी मिळणार आहे. डीएमध्ये 4% वाढ केल्यानंतर आता इतर भत्त्यामध्ये सुद्धा मोठी वाढ झालेली दिसून येत आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्यामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या अनेक भत्त्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले आहेत. आता या दुरुस्तीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युटी आणि डेथ ग्रॅज्युटी 25 टक्क्यांनी वाढवण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती ग्रॅज्युटी आणि डेथ ग्रॅज्युटी 20 लाख रुपयेवरून आता 25 लाख रुपयापर्यंत वाढवून 25 टक्क्यांनी वाढ केलेली आहे आणि ही वाढ जानेवारी 2024पासून कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्तीवेतन मंत्रालयाच्या पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने या संदर्भात एक आदेशही जारी केलेला आहे. 30 मे रोजी पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने सर्व मंत्रालयांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमधील सरकारच्या नियमाचे पालन करण्याचे सुद्धा आदेश दिलेले आहे. सरकारने सेवानिवृत्ती ग्रॅज्युटी आणि डेथ ग्रॅज्युटीमध्ये 25 टक्क्यांनी वाढ केलेली आहे. या वाढीनंतर ग्रॅज्युटी 20 लाखावरून आता 25 लाख रुपये करण्यात आलेली आहे. सरकारने मार्च 2024मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4 टक्क्यांनी वाढ केलेली होती. त्यानंतर डीए आता 50 टक्केवर पोहोचलेला आहे. डीए 50 टक्क्यांनी वाढल्यामुळे अनेक केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात सुद्धा वाढ दिसून येत आहे.